वरून कोसळणारा धो-धो पाऊस, खड्डेमय रस्ते, रस्त्यावरची डबकी आणि चिखल आणि त्यात वाहतुकीची कोंडी यामुळं आज हजारो वाहनचालक अक्षरशः वैतागले होते. Kolhapur शहरामध्ये आज अनेक ठिकाणी वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आणि नागरिकांना मनस्ताप सोसावा लागला. Kolhapur आतील खड्डेमय रस्त्यापासून कधी सुटका मिळणार हा अनुत्तरित प्रश्न आहे. त्यातच आज अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम झाल्यामुळं Kolhapur आतील वाहतुकीची पुरती वाट लागली.
आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास अशी मराठीत म्हण आहे. Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरवस्था हा काही नवीन विषय नाही. शंभर कोटी रुपये खर्चून Kolhapur आत रस्ते होणार असा कुणी कितीही डांगोरा पिटला किंवा राजकीय श्रेयवाद घेतला तरी प्रत्यक्षात मात्र Kolhapur शहरातील रस्त्यांवरून वाहन चालवणं म्हणजे दिव्य बनलंय. आता तर मुसळधार पावसामुळं खड्डेमय रस्त्यावर डबक्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. पाणी साचल्यानं खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज येत नाही. उखडून रस्त्यावर आलेली खडी, दगड, अनेक ठिकाणी चिखलाचा रबरबाट आणि त्यात ट्राफिक जाम झाल्यानं वाहनचालक अक्षरशः वैतागले होते. Station road, Rajarampuri law college चौक, छत्रपती ताराराणी चौक, बिनखांबी गणेश मंदिर, मिरजकर तिकटी, माळकर तिकटी या परिसरात आज वाहतुकीचा बोजवारा उडाला. मुसळधार पाऊस, त्यात ठिकठिकाणी झालेली वाहतूक कोंडी यामुळे वाहन चालक वैतागले होते. काही ठिकाणी तर अर्धा ते पाऊण तास वाहन चालकांना एकाच जागी थांबून राहावं लागलं. त्यामुळं Kolhapur शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी कुणी वाली आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला. दुसरीकडं तासभर जरी मोठा पाऊस झाला तरी बाबूबाई परीख पुलाखाली गुडघाभर पाणी साचतं. त्यातून मार्ग काढताना वाहन चालकांचा जीव कासावीस होतो. शहरातील बहुतांश रस्ते खड्डेमय झाले असून कोणता रस्ता सर्वात खराब किंवा बाद अशी स्पर्धा लावली तरी त्याचं नेमकं उत्तर देता येणार नाही. पण श्रेयवाद घेणाऱ्या राजकीय नेत्यांना किंवा महापालिका अधिकाऱ्यांना रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल काहीही वाटत नाही. त्यामुळंच पावसाळ्यात Kolhapur आतील रस्त्यावरून गाडी चालवणं म्हणजे हाडं खिळखिळी करून घेणं आणि या शहराचं कसं होणार असा विचार मनात घेऊन गप्प बसणं इतकंच हातात आहे.